आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
साहित्यसम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने विनम्र अभिवादन. आंबेजोगाई घाटनांदूर येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जयंती उत्सव समितीच्या वतीने सकाळी कार्यक्रमाचे नियोजन मोठ्या थाटात करण्यात आले. सर्व महामानवांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करण्यात आले. तसेच नरसिंग उदार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी थोडी माहिती अशी की तुकाराम भाऊराव साठे उर्फ अण्णाभाऊ साठे म्हणून ओळखले जाणारे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. साठे हे मांग दलित समाजामध्ये जन्मलेले होते. त्यांचे लेखन सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या कृतिशीलतेवर आधारित होते. साठे हे मार्क्सवादी आंबेडकरवादी प्रवृत्तीचे होते. सुरुवातीला त्यांच्यावर साम्यवादाचा प्रभाव होता, पण नंतर ते आंबेडकरवादी झाले. दलित साहित्याचे संस्थापक म्हणून त्यांना श्रेय दिले जाते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. अण्णाभाऊ साठे यांचे साहित्य हे परिवर्तनाला दिशा आणि चालना देणारे ठरले. महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीत आणि परिवर्तनात या साहित्याचे योगदान महत्त्वपूर्ण मानले आहे. आजही मोठ्या संख्येने विद्यार्थी आणि अभ्यासक हे त्यांच्या या साहित्याच्या संशोधनात्मक अभ्यास करताना दिसतात. संयुक्त महाराष्ट्र चळवळ लोकमानसात रुजविण्याचे काम शाहीर अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि शाहीर द न गव्हाणकर यांनी केले. मुंबई, मराठवाडा, विदर्भ, कोकण, पश्चिम महाराष्ट्र तसेच सीमा भागातील अनेक ठिकाणी शाहिरांनी आपल्या लाल बावटा कलापथकाचे कार्यक्रम सादर केले. अकलेची गोष्ट, देशभक्त घोटाळे, शेटजींचे इलेक्शन, बेकायदेशीर पुढारी मिळाला, लोकमंत्र्यांचा दौरा ही त्यांची काही लोकनाट्य होती. अण्णाभाऊंनी पारंपरिक तमाशाला आधुनिक लोकनाट्याचे रूप दिले. अण्णाभाऊंचं साहित्य देशाबाहेर प्रसिद्ध झाले. अण्णाभाऊ साठे हे देशातील उपेक्षित लोक जीवनाच्या अनुभवाचे साठे ठरले. गोरगरीब शेतकरी, शेतमजूर, श्रमिक, दलित, पददलितांच्या व्यथा, वेदना, कथा कादंबऱ्यांमधून प्रकर्षाने उमटाव्यात अशी त्यांची धारणा होती. अण्णाभाऊंचं साहित्य देशाबाहेर अगदी पोलंड, रशियातही लोकप्रिय झालं. जनमानसात प्रसिद्ध झालं. अण्णाभाऊंच्या मते ग्रामीण जीवन टिकाऊ काया आहे, तर शहरी जीवन दिलखुलास आहे. महात्मा फुले, शाहू महाराज, आगरकर, लोकहितवादी महर्षी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समाजक्रांतीचा ग्रामीण जनी दलित जीवनातच पाया आहे आणि त्याच पायावर लिहिलेल्या अण्णाभाऊंच्या कथा कादंबऱ्या ही साहित्य क्षेत्रात समाज संक्रमणाची पहिली किमया ठरली. अत्यंत अल्पशिक्षित असला तरी उपजत शाहिराला चिंतनाची जोड आणि वैश्विक कार्याची जोड असेल तर तो अजोड साहित्यिकही होऊ शकतो हे अण्णाभाऊंनी दाखवून दिलं. अण्णाभाऊंची लेखणी धारदार होती. पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तारली नसून ती श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे असं ते म्हणत. त्यांच्या कथा कादंबऱ्यांची केवळ भारतीयच नव्हे तर बावीस भाषात भाषांतरे झाली आहेत. या कार्यक्रमाला घाटनांदूरचे सरपंच महेश वैजनाथ आप्पा गारटे तसेच सामाजिक कार्य अग्रेसर असणारे पत्रकार अशोक म्हस्के, दयानंद लांडगे, सुरेश मिसाळ सर, अरविंद बापू मिसाळ, श्रीमंत शिंदे, कमलाकर मिसाळ, सूरज ताटे, बालाजी मिसाळ, राम मिसाळ तसेच नरसिंग मस्के, ग्रामपंचायत सदस्य अच्युत मिसाळ, साहेबराव कसबे, विजय गोदाम, नितीन गोदाम, इतर समाजातील नागरिक उपस्थित होते. तसेच दत्ता काका जाधव, जिल्हा परिषद सदस्य यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सिमेंट रोडचे जलजीवन कामामुळे त्या तेथील रस्त्यांची दुरावस्था झालेली होती, त्यांनी स्वखर्चातून ती पूर्ण करून दिली. या कामामुळे त्यांची कौतुक होत आहे व नागरिकांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतासाठी महेंद्र गोदाम.